नमस्कार मंडळी, तर शिलाई मशीन हे योजना तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. कोणाला मशीन भेटलेलं आहे तर कोणाला मशीन नाही भेटलं. तर हे मशीन त्या योजनेनुसारच भेटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय काय भेटलं आहे ते तुम्ही, तर हे लक्ष्मी कंपनीचं मशीन भेटलेलं आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच काही सामान भेटलेलं आहे, ते आपण पुढे बघूयात आणि त्याच्यासाठी ॲप्लिकेशन कसं करायचं आहे ते देखील आपण बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही 2023पासून ही योजना स्टार्ट झालेली आहे, तर ही 2028पर्यंत ही योजना चालू राहणार आहे. ही शिलाई मशीन योजना नसून ही प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना आहे. यामध्ये आपण शिलाई पार्लर किंवा कोणतेही आपण बांधकाम किंवा कोणतेही आपण काम करत असेल तर त्या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो आणि या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतं हे आपण पुढे बघणार आहोत. शिलाई मशीनमध्ये आपल्याला याच्यामध्ये आपल्याला 15,000 रुपये देखील भेटणार आहेत, परत 1 लाखापर्यंत आपल्याला कर्ज देखील भेटणार आहे. त्यामध्ये आपल्याला वस्तू प्लस आपल्याला मशीन एवढं आपल्याला भेटणार आहे. त्याची ट्रेनिंगनुसार आपल्याला ट्रेनिंग दिली जाणार आहे आणि ती ट्रेनिंग दिल्यानंतर आपल्याला त्याचे रोजचे 500 रुपये देखील भेटणार आहेत. जेव्हा आपण ट्रेनिंग घेऊ तेव्हा 5-6 दिवसाची किंवा 20 दिवसाचं ते प्रशिक्षण असतं, तर त्या दिवशी आपल्याला डेली 500 रुपये रोज याप्रमाणे आपल्याला गव्हर्नमेंटकडून भेटतात, या योजने थ्रू भेटतात. याच्यामध्ये आपण बऱ्याच गरीब लोकांना आपण मदत करू शकतो. याचा लाभ तुम्ही घ्यायला हवा. याचा फॉर्म देखील आपल्याला भरायचा आहे, तर ह्या फॉर्म कसा भरायचा ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जे काम तुम्ही करत असाल त्याच्यावाले आपल्याला ते टूल किट खरेदी करण्यानंतर आपल्याला त्याचे पैसे देखील भेटणार आहे. 1 लाख ते 3 लाख रुपयेपर्यंत कर्ज आपल्याला भेटणार आहे. यामध्ये ज्या महिलांना पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे, सोबतच ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे आणि जे कुटुंब आर्थिकदृष्ट्या गरीब आहे असे सर्व कुटुंबांना आणि त्या महिलांना शिलाई मशीन योजनेच्या माध्यमातून शिलाई मशीन दिली जाणार आहे. पूर्ण बघून पूर्ण अर्ज रीड करून नंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. यामध्ये आपल्याला अर्जदाराचे कागदपत्रे लागणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आधार कार्ड, अर्जदाराचा photo, mobile number, ration card, जातीचा दाखला असं आपल्याला यामध्ये लागणार आहे. म्हणजे आपल्याला यामध्ये ID proof लागणार आहे, तर ते तुम्ही जमा करून ठेवावे. याचा फॉर्म आपल्याला सायबर कॅफेमध्ये देखील आपल्याला भरता येईल किंवा आपल्या मोबाईलमध्ये देखील भरता येईल किंवा जिल्हा कार्यालय असते त्या ठिकाणी देखील आपल्याला भरता येईल. याचीवाली वेबसाईट आपल्याला गुगलला सर्च करून आपल्याला तिथं फॉर्म भरायचा आहे. 3 लाईनमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथं रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे, लॉग इन करायचं आहे, CSC log in आपल्याला करायचं आहे. त्यानंतर तिथं आपल्याला काही डॉक्युमेंट जमा करायचे असतात, काही फॉर्म फिल करायचा असतो. जेव्हा तुम्ही ते क्लिक करता तेव्हा तुम्हाला PDF येईल आणि ते PDFमध्ये सर्व माहिती दिलेली राहील.
त्यानंतर इथे आपल्याला नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तिथं आपल्याला तो कॅप्चर दिलेला आहे तो आपल्याला बरोबर टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला लॉगिन करून घ्यायचं आहे. पुढे जे फॉर्म येईल तो तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे आणि हा फॉर्म तुम्ही ऑफलाईन देखील भरू शकता. ऑफलाईन तुम्ही जिल्हा कार्यालयामध्ये जाऊन तिथं भरू शकता. सेतू कार्यालयामध्ये तुम्ही याबद्दल माहिती नक्की विचारू शकता. ज्या महिलांना शिलाई मशीन येते, चालवता येते, त्यांना मशीनचा फॉर्म भरता येईल आणि ज्यांना पार्लर येते त्यांना पार्लरचा फॉर्म भरता येईल. असे बरेचसे तिथं प्रशिक्षण असतील, तिथं कामे असतील, ते आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये फॉर्म फिल करायचा आहे. त्याचा लाभ तुम्हाला नक्की मिळेल. तुम्हाला या फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला वेट करावं लागेल. लगेच मशीन तुम्हाला भेटणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला वेट करावं लागेल. ही 2023 ते 2028पर्यंत चालणारी योजना आहे. तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एक आपण असाच व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.